तहसील कार्यालय परिसरात पार्किंगचे तीन-तेरा, तहसीलदारांच्या दालनापर्यंतच कर्मचारी करतात अवैध पार्किंग, सुरक्षा रक्षक नेमण्याची गरज. मूर्तिजापूर तहसील कार्यालयाच्या आवारात बेशिस्त पार्किंगमुळे मोठ्या प्रमाणात वाहनांची कोंडी होत आहे. मिळेल तिथे वाहन उभे करून चालक निघून जात असल्याने वाहने अडकून पडण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे वाहन चालकांना कार बाहेर काढण्यासाठी हॉर्न वाजवून ध्वनी प्रदूषण करतात. या बेशिस्त वाहन पार्किंगवर तोडगा काढण्याची गरज आहे. तहसीलदार कार्यालयाच्या आवारात वाहनांची संख्या वाढत आहे, त्यावर नियंत्रण मिळवणं प्रशासनाला अवघड जात आहे. तहसीलदार कार्यालयातच दस्त नोंदणी कार्यालय असल्याने दस्त नोंदणीसाठी मोठ्या प्रमाणात वाहनं या ठिकाणी येतात. सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत वाहनांची या ठिकाणी पार्किंगसाठी चढाओढ सुरू असते. त्याच वेळेत कार्यालयात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची वाहनं देखील येतात. मात्र वाहनांची गर्दी झाल्याने शासकीय वाहनांना देखील येण्यासाठी जागा शिल्लक राहत नाही. एवढंच नव्हे तर काही बेशिस्त वाहन चालक हे मुख्य रस्त्यावरच वाहन पार्क करत असल्याने कार्यालयातील गाडी बाहेर काढण्यासाठी जागा शिल्लक राहत नाही. अनेक वाहन चालक गाडी रस्त्यावर उभी करून निघून जात असल्याने पर्यायी मार्ग शिल्लक राहत नाही. वाहन बाहेर पडण्यासाठी मार्ग नसल्याने अनेक वाहन चालक गाडीचा हॉर्न वाजवत आपला संताप व्यक्त करत असतात. हॉर्नच्या आवाजामुळे कार्यालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही नाहक त्रास सहन करावा लागतो. अपेक्षा आहे इथे अधिकारी कर्मचाऱ्यांची वाहनं तहसीलच्या आतील परिसरातच ठेवण्यात येतात. हे तहसील कार्यालय अनेक वर्षापूर्वीचे आहे. इथं तहसील अधिकृत पार्किंग व्यवस्था करायला हवी. पूर्वी मूर्तिजापूर शहराची लोकसंख्या कमी होती, त्यामुळे त्या लोकसंख्येनुसार तहसीलचे बांधकाम व परिसराची निर्मिती करण्यात आली होती. परंतु आता मूर्तिजापूर तालुक्यात लोकसंख्या वाढली आहे, त्यामुळे इथेच नेहमीच कामानिमित्त लोकांची वर्दळ असते. नागरिक इथं बेवारसपणे कुठेही वाहन उभी करून निघून जातात. त्यामुळे तहसीलच्या दालनापर्यंत वाहनांच्या रांगा अस्ताव्यस्त स्थितीत दिसून येतात. एवढंच नव्हे तर येथील तहसील कार्यालयातील कर्मचारीही तहसीलदार, नायब तहसीलदारांच्या दालनांपर्यंत अनधिकृतपणे आपली वाहने पार्क करतात. यावरून अशा कर्मचारी अथवा नागरिकांकरता नियम आहेत की नाहीत असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांकरताही स्वतंत्र वाहतूक व्यवस्था असली पाहिजे, परंतु ते नसल्यामुळे ते सुद्धा वाटेल तिथे वाहनं ठेवण्याचा प्रताप करतात. त्यामुळे तालुक्याच्या दंडाधिकाऱ्यांच्या कार्यालयातच जर अशी अवस्था असेल तर इतर कार्यालयांचे काय असा सवाल व्यक्त केला जात आहे. सुरक्षा रक्षक नेमण्याची गरज. सोमवारी आणि गुरुवारी तहसीलदारांकडे जमिनीशी निगडीत न्यायालय भरवले जात असल्याने त्यावेळीही अनेक वाहनं या ठिकाणी येत असतात. त्यावेळी वाहन बेशिस्तपणे उभी करण्यात येत असल्याने मोठी गैरसोय होते. सर्वच गाड्या थेट तहसीलदार कार्यालयात येत असल्याने वाहनं उभी करण्यासाठी पर्यायी जागेची मागणी केली जात आहे. दुसरीकडे या ठिकाणी येणाऱ्या गाड्यांचे पार्किंग योग्य करण्यासाठी सुरक्षा रक्षक नेमण्याचीही गरज आहे. Bureau chief Pratik Korekar, Surya Marathi news, Akola.
तहसील कार्यालय परिसरामध्ये कर्मचारी स्वतः कुठेतरी पार्किंगच्या बाबतीमध्ये नियमाचं उल्लंघन करत असल्याचं दिसत आहे, तर अशांवर काय कारवाई केली जाईल आपल्या?
निश्चितपणे तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय, त्याच्यानंतर आपलं पंचायत समिती, भूमी अभिलेख विभाग हे जवळजवळ असल्या कारणानं योग्य प्रकारे कर्मचारी असोत किंवा बाहेर येणाऱ्या व्यक्ती असो, त्या गाड्यांची व्यवस्थित पार्किंग करत नाहीत. त्यामुळे निश्चितपणे लोकांना त्रास होतो. या बाबतीत मागील 3 दिवसापूर्वीच शहर वाहतूक विभागानं संबंधित वाहनं जे होते त्या वाहनांना दंड आकारलेला आहे. जवळपास 29 वाहनांना त्यांनी दंड आकारलेला आहे. आणि तशा तक्रारी म्हणजे तशा लोकांनी आम्हाला सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही त्यांना सांगितलं होतं की पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित आपल्या योग्य ठिकाणी पार्किंग करा, रहदारीला अडचण निर्माण होईल असं कुठलीही पार्किंग करू नका, या सूचना देखील आपण त्यांना दिलेल्या आहेत.
परिसर आवारातच कर्मचारी मोकाटपणाने पार्किंग करतात, अशांवर कारवाई केली जाते.
मी या बाबतीत आता निश्चितपणे आपण त्यांची हे घेऊ, रिव्ह्यू घेऊ आणि त्यांना सूचना देऊ की यापुढे अशी पार्किंग करू नका आणि अशी पार्किंग जर केली तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याच्या सूचना आपण शहर वाहतूक विभागाला निश्चितपणे देऊ.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.